थोडंसं कड इलो आता हे काय ते डाबी घालता, कढीपत्तो पहिल्यांदाच करता भाजी
उसळीत आणि घालतात.
आणि वाटाप घालून आपलं शेवटचं ढवळता. शिजले छान, मयुरांनी टेस्ट केले आहे. बटाटे शिजले आहेत, त्याच्यानंतर डाबी शिजले आहेत. थोड्या वेळात आपली डाबींची भाजी तयार होईल. आपण जी फुकट भाजी आणलेली ना त्याची आज रेसिपी काय काय बनवतो त्याची भाजी, डाबींची भाजी. आमच्या चुलीच्या खानातना तुमचा सगळ्यांचं स्वागत आहे आणि आपल्या चॅनलवरचो पहिलोच रेसिपीचा व्हिडिओ आहे, जरा सांभाळून घ्यावा. चुलीवरची आज आपण डाबींची भाजी म्हणजे हे आपण डाबी आणलेले ना याची भाजी बघणार आहोत. नमस्कार मित्रांनो, माझं नाव पराग कुबल आणि सध्या मी कोकणातील सुंदर अशा माझ्या आचरा गावी आहे. थेट आपल्या चुलीच्या म्हणजे आमच्या नानी घराच्या तिकडनं चुलीकडनं तुमचं सगळ्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे डाबी आणलेले होते त्याची भाजी कशा पद्धतीने बनवतात चुलीवरची ती पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास एक लाईक नक्की करा. तो प्रियंका इकडे तयार आहे, थंय आपला शौर्य बसला आणि चुलीवरची भाजी आज आपण बघूया कशा पद्धतीने बनवतात ते. काय काय घेतलंय ते बघा. हे आपले मेन ज्याची भाजी बनवायची आहे ते डाबी, त्याच्यानंतर कांदा, टोमॅटो, लसूण, कोथिंबीर आणि कढीपत्तो आणि इकडे वाटण घेतला आणि त्याच्यात बटाटे टाकण्यासाठी इकडे थोडेसे बटाटे घेतले. बघूया कसं कसं काय काय करूचा आता. तो आता पहिल्यांदा तेल थोडा टाकला आणि इकडे हा आवाज मात्र कडक दिला, लसूण टाकले आणि कढीपत्तो टाकता. कढीपत्तो इकडे टाकलेलो, कांदो इकडे शौर्य बसला, हात मोडून घेतल्या ना मामाकडे गेला थंय. आता कांदो भाजून घेता आपण. पहिल्यांदा कांदो, लसूण आणि कढीपत्तो टाकलेलो. बघूया आपली रेसिपी ही पहिलीच हा आणि ती सुद्धा डाबींची आणि चुलीवरची. बायकोन आपलं होय म्हटल्यान म्हणून आपला करू घेतली हा, बघूया. टोमॅटो
बारीक कोथिंबीर कापून ठेवलं.
टोमॅटो घालून परतून घेता. थोडंसं मी कोथिंबीर बारीक करून घेते. टोमॅटो परतून घेतो. आणि आमचा पाटला जरा हे आम्ही जे ह्या आयटम ठेवले आहेत ना सोडणाचे गोणी, रील बघायला असलास काय माहीत नाही, पण सोडणाचे गोणी आणून हय ठेवले आम्ही. आणि हय आम्ही पाणी तापवतो. आणि हे आता हे काय ती डाबींची भाजी बघूया. आता घालतो मसालो,
नंतर बटाटे घालायचे.
मसालो घालतो. तू खंय धावतो पुढे पुढे तर अंगार घेशी. ह्या धावता बघा खंय पुढे पुढे. दिसलंस तू, सांगलंय मी हात मोडलंस तू.
ते काढलं.
तर मसालो घातलो भाजको, थोडंसं हिरवं त्याच्यात घातलं, एकदम कमी. आता बटाटे घालूया,
शिजून बारीक नाही कापलेले.
शिजताले.
हे काढून दे.
बटाटे घातले आणि थोडंसं शिजत ठेवलं, कारण ही ही ना हे पटकन शिजताले, त्याच्यामुळे थोडंसं पाणी घातलं ना. आता जर थोडेसे बटाटे शिजून दे, त्याच्याकडे थांबलं. छानपैकी थोडंसं कड इलो. आता हे काय ते डाबी घालता, कढीपत्तो पहिल्यांदाच करता भाजी
उसळीत आणि घालतात.
काय हां
उसळी उसळ बिसळ करतात ना, हा त्याच्यात घालतात.
चिकनमध्ये नाही
भाजी कोण नाही करत. आम्हीच केली आहे पहिली भाजी, भाजी नाही करत. उसळाने करतात, डाबींची उसळ. देवा किती.
थोडंसं डी घालता, ते पाणी ठेवचे लागतात ते. ह्या काय वळवळता मध्ये मध्ये.
आता kaju घातले, थोडंसं पाणी टाकला, थोडंसं कड येऊन म्हणजे शिजून दे थोडेसे, मग बघूया. मग त्या वाटाप ठेवलेला बघा, वाटाप काढलेला सुक्या खोबऱ्याचा, सुक्या ना, त्यात काय काय घातलं, कांदो आणि खोबरा आणि मसालो, याचा सुक्या वाटाप आहे एकदम सुक्या, त्यात पाणी वगैरे काय नाही.
सुके नुसतं फक्त कांदो मसालो आणि पाणी बिणी काय नाही.
त्या वाटाप घालूया आणि बघूया कशी जाता ती. छानपैकी कड इलो मस्तपैकी. चुलीवरती अगदी कसं लाकडा भराभरा पेटता त्याच्यामुळे भारी वाटतं. मीठ काय घालता, मीठ मीठ घालता, रटरटटा नुसतं.
जरासं वरून नंतर वाटाप लावून झाला की
तो वाटाप घालूचा बघता.
आधी पाणी आटवत बघ सगळं.
हे आमचा पाटला जरा बघा, होय ना, ह्या मोठा घर आमचा. इकडे गोकुळ अष्टमीचे कार्यक्रम होतात आणि इकडे आमच्या चूल थंय आम्ही ह्या करतो. कसला भारी ह्या आता आता बघा, शिजली बटाटी.
काय माहिती.
चला आता पाणी बऱ्यापैकी आटतील आणि लाईट गेली आमची आणि वाटाप घालता आता सुक्या खोबऱ्याचा वाटाप. इली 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 लाईट इली लाईट इली. आणि वाटाप घालून आपलं शेवटचं ढवळता. शिजले छान, मयुरांनी टेस्ट केले आहे. बटाटे शिजले आहेत, त्याच्यानंतर डाबी शिजले आहेत. थोड्या वेळात आपली डाबींची भाजी तयार होईल. चला आता आपली फायनली भाजी तयार आहे. कोथिंबीर घालतला आणि मस्तपैकी चुलीवरची डाबींची भाजी फुकट.
चल घे
चला आता डिशमध्ये घेऊया, टेस्ट करून बघूया.
उतर.
माझ्या हातात kaju chi bhaji आहे आणि इकडे टेस्ट करून तुम्हाला दाखवतो शिजली काय ती महत्त्वाचं का बघूया.
शिजल्या, बाकी मीठ बीठ चांगलं झालं. झाला का माहिती, kaju ना kaju गोडूच लागतात, गोडूस थोडेसे गोडूच लागतात. त्याच्यात तुम्ही कोकम घालू शकता, तर थोडंसं आंबटपणा येत. बाकी पहिल्यांदाच केली आहे, एक नंबर झाली. आजच्या व्हिडिओमध्ये आपण काहीतरी वेगळा बघितला, वेगळा केला, आता तुमच्यापर्यंत पोहोचवला आणि बरी झाली. मित्रांनो व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलच्या बाजूचं सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन ऑल करा, जेणेकरून आम्ही अपलोड केलेले नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला तात्काळ मिळतील. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. तोपर्यंत प्रवास कधी संपत नसतो आणि आपण मात्र थांबायचं नसतं.